जय जय राधा हरि जय जय राधा रम हरि जय जय राधा राम हरि गो राधा राधा दा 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 राधा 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 जय राधा काय राधेची सुद्धा राधा हा शब्द लिहिताना प्रत्येक अक्षरासमोर द्यावा लागतो जिच्या आयुष्यात आहेच का आयुष्यात शेवटच होत नाही त्याच्या शिवाय अरे नाव काना द्यावा लागतो त्याच नाव कानाशिवाय पूर्ण आहे का राधेच जीवन आपल्या जीवनात आहे काना तू आपल्या कानावर पण नामदेव महाराजांना कुत्र्यामध्ये दे देव दिसायचा याच कारण नामदेव महाराज स्वतः देव झाले होते एकनाथ महाराजांना गाडवामध्ये देव दिसायचा याच कारण एकनाथ महाराज स्वतः हा संत बाळग मानस रंगात दगडाचे टाळपणे त्याचा भाव बाळगणच भजन आहे आपलं सगळी साधन आहेत साऊंड आहे सिस्टम आहे मंडप आहे लाईट आहे काही सगळे टाळगाऱ्यात आहेत एवढा सुंदर मृदंग मृदंगाचारी आहे तो करा मार्गाला चढवून पण भजन नाही संत बाळू मामा लहान आहे एक सांग का संत नवती जगा मानसाच्या साली आपल्यासारखी दिसतात आपल्यासारखे वागतात बर का माझ्या आयानो माझ्या तायानो एखाद्या बाळ्याला जर म्हणत असाल ना <ispüş> तो माणूस आहे का डोक्यात आपल्यासारख्या आपल्या आपल्यासारखं वागतात तिकडं नका बघू माझ्याकडे बघा आपल्यासारखं वागतात आपल्या राहतात पण साधू असून गेले गेली मानांचं चरित्र आपण आठ मुळे म्हणून सांगतो ताई फार गोड आहे कानोबा पाठक नावाचे फार मोठे साधू होत गेले तुम्ही पण सांगत असाल कीर्तनातनं आणि नसलं सांगितलं तरी रामदादा लक्षात ठेवा कानोबा पाठव काशीचा विद्वान ब्राह्मण ऐकता ना तुम्ही काशीचा तुम्ही तर इंडिकेटर द्यायला लागले बघा जांभळ्या देऊन माझं लवकरच पटांगण कराल तुम्ही इंडिकेटर देऊन लक्ष द्या काशीचा विद्वान ब्राह्मण त्याला कळालं महाराष्ट्रात केंदूर नावाचं गाव आहे

ते कपरेवर घेतलेले एक लेकरू एका हातात लेकरू दुसऱ्या हातात एक लेकर होत होते हो कोण कानोबा स्वतःची किती होती माहिती का, का। तीन काशीरा ते कानोबा पाठक कुठं जातात पोरग खाली ठेवलं आणि कानोबा पाठक उभा राहिले वट्ट्यावर शणांना सारवलेला वट्टा आपण काशीचा विद्वान ब्राह्मण काय काम काढलं ना कानोबा वाटक इथंच राहतात कानोबा नेत्र ठेवत बसलाय आणि तू कसला संत आहे काशीवरून आलो चार दिवस गेले माझे संत भेटायला असं वाटलं होतं आणि का राहत युती इथे येऊन तुमचं काय कुशल लक्षात कसं महाराज झाला माझ्या लेकरांचीच अडचण होते का तुम्हाला म्हणजे लेकर आहेत म्हणून मला संत म्हणत नाही ना मग असं करतो काय दोन मिनिट फक्त लक्ष